नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 10 जानेवारी दिवस आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की हळदीमधील पाणी व्यवस्थापन. सध्या आता हळदीचे जवळपास 8, 8.5, कुठे 7.5 महिने पूर्ण होत आहेत. तर त्या हिशोबानं आपण पाहत आहोत हळदीचं पाणी व्यवस्थापनाच्या विषयी बऱ्याच शेतकऱ्याच्या मनात संभ्रम आहे की पाणी कधी द्यावं का कधी पाणी देऊ नये, काय करावं, द्यावं तर कसं द्यावं कसं नाही, ह्याविषयी आपण एक सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर आपल्याकडे काही अनुभव असेल तर ते पण तुम्ही कॉमेंटमध्ये सांगू शकता की बा पाण्याचे व्यवस्थापन कसं करायला पाहिजे, जेणेकरून प्रत्येक शेतकरी मित्राला चांगली मदत होईल. तर पाहू शकता काल आपण दांड पाण्याने पाणी दिलं होतं. तर अशा प्रकारे दांड पाण्याने पाणी दिल्यानंतर अशी जमीन झाली, भुसभुशीत जमीन झाली बघा. तर हे बघा, तर आता दांड पाण्याने पाणी दिल्यानंतर जे इकडला जे भाग आहे तो इकडला भाग हा भिजलेला नाही आहे, तर खालचा भाग भिजलेला आहे. कदाचित हे जर मुळ्या इथपर्यंत असल्या तर नक्कीच पाणी अपटेक करण्यासाठी फार मदत होईल. पण आता काही काही मुळे इथपर्यंत गेल्या नसतील किंवा पोहोचल्या नसतील तर त्या हळकुंडांना पाण्याची फार आवश्यकता असते. तर त्यासाठी आपल्याला आता माझ्या या प्लॉटवर आपण ड्रीप केलेलं नाही आहे, त्याच्यामुळं बघू शकता की <clears throat> इथपर्यंत फारसं काही पाणी पोहोचलं नाही. तर हे पाणी पोहोचण्यासाठी आपण स्प्रिंकलरच्या सहाय्याने पाणी देत आहोत, देण्याचा प्रयत्न करत आहोत. तर शक्य झाल्यास तुमच्याकडे ड्रीप असेल तर ड्रीपनं पाणी देणं गरजेचं आहे. तर हे बघा, हे पूर्ण धान भिजलेले आहेत, बाकीचे धान भिजले नाही. आणि कालच आपण इथे ड्रेचिंग केलं आहे. आता हे ड्रेचिंगचं पाणी त्यांच्या मुळापर्यंत पोहोचण्यासाठी 1-2 घंट्याची शिफ्ट आपण याला देणार आहोत. बघू शकता हे इकडे स्प्रिंकलर जोडलेले आहे, लगेच पाणी आलं की थोडं आपण देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जवळपास पण जे पाणी आहे याच्या अगोदर आपण 10 दिवसा पहिले दिले होतं, त्याच्यानंतर हे दुसरं पाणी आता परत 10 दिवसानं, म्हणजे आपण 1 तारखेला पाणी दिलं होतं. हां, नाईटचा हप्ता संपल्यानंतर डेचा हप्ता लागतो, त्यानंतर आपण हे पाणी दिलं होतं. तर बघू शकता सध्या आता अशा प्रकारे मॉइश्चर आहे. तर हे काही भाग भिजलेला नाही, हे इथं आपण ड्रेचिंग केलेली आहे तर हे भिजलेलं नाही. तर हे बघू शकता, हे असं मोकळी माती होत असेल तर नक्कीच पाणी देणं गरजेचं असते. हे बघा, आणि असा जर आता याचं जे इकडल्या साईडचं जे आहे हे असं गोळा होत असेल तर पाणी देण्याचं गरज नाही. तर बघू शकता या हळकुंडांना पाण्याची फार आवश्यकता आहे. आणि हे हळकून तयार होतं आहे. तर आम्ही स्प्रिंकलरच्या सहाय्याने आता याला पाणी देण्याचा प्रयत्न करत आहोत. आता 9 वाजता पाणी म्हणजे लाईट येते, त्या दरम्यान आपण पाणी देणार आहोत. तर आता तण व्यवस्थापनाचा विषय आला तर तेवढं काही फारसं तण नाही आहे, आणि असलं तर आपण 1-2 बाया लावून आपण उपटून घेऊ शकतो, जेणेकरून आपल्याला जे हळदीला लागणारे अन्नद्रव्य आहे तर ते त्या याला जाऊ नये, तणाला जाऊ नये. तर कुठं कुठं असे हळकून उघडे पडले असतील तर त्याला माती आड करून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला त्याचं बेनिफिट मिळावं. हे बघू शकता, इथपर्यंत पाणी पोहोचलेलं नाही, तर हे भुसभुशीत माती आहे आणि आपण आता ड्रिचिंग केलं होतं, त्याच्यामुळे 2 तास याच्यावर पाणी देणं गरजेचं आहे. तर साधारणतः एक 8.5 महिने पाणी देणं गरजेचं असते. 9व्या 10व्या महिन्यात पाणी बंद केलं तर 8.5 महिने कंप्लीट पाणी देणं गरजेचं आहे, कारण की जेव्हा आपण हळद काढणार आहोत त्या काळामध्ये जमीन भुसभुशीत राहिली पाहिजे, जेणेकरून आपल्याला हे होईल. ड्रीपनं जर पाणी देत असाल तर एकदम पूर्ण पाणी देऊ नका, जेणेकरून खाली दांडापर्यंत पाणी उतरेल आणि माती चिकन होईल न होणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे. आता वेळोवेळी आपण ड्रिचिंग करतो, तर कोणी पंपाद्वारे ड्रिचिंग करतं तर कोणी ठिबकद्वारे करतं. ठिबकद्वारे जर केली तर एकदम मध्यभागी पडते, पंपाद्वारे जर करत असाल तर या साईडनं सुद्धा पडते. तर आता इथला भाग हा कोरडा आहे, बघू शकता, हे याच्या मुळापर्यंत जाऊ शकत नाही. त्यासाठी जे स्प्रिंकलरने पाणी देत आहेत तर त्यांच्यासाठी हे गरजेचं आहे की ड्रिचिंग झाल्यानंतर पाणी देणं गरजेचं, किंवा त्याच्या अगोदर द्यायचं, नंतर 1-2 तास द्यायचं, जेणेकरून त्याचं चांगलं कॉम्बिनेशन होईल. तर साधारणतः 10 दिवसांनी पाणी देणं गरजेचं असते. एकतर आता मी काल या प्लॉटमध्ये शेतकऱ्याने दांडपाण्याने पाणी दिलं आणि आता ड्रीपच्या सहाय्याने पाणी देणार आहे, जेणे आणि ड्रिचिंग पण काल केलं. काल इकडं पाणी दिल्याच्या नंतर त्याने ड्रिचिंग केलं, जेणेकरून ते आता चांगल्या प्रकारे त्याला 0-0-50 दिलं आहे, तर ते चांगल्या प्रकारे मिक्स होण्यासाठी एकदम फायदा होईल. तर आपण बघू शकतो आता थोडीशी कंदाची साईज बघू, काय आहे कंदाची साईज, काय पोझिशन आहे काय नाही, तर आपण याच्यामध्ये बघणार आहोत. हे थोडंसं जास्त माती आड झाल्यामुळं आपल्याला हे अशा प्रकारे कंदाची स्थिती झालेली आहे. आता हे थोडंसं जवळ असल्यामुळं आपल्याला हे काय होत नाही, उकरता येत नाही. आपल्याकडं काय धारदार वस्त्र काही नाही आहे, त्याच्यामुळं कंदांची स्थिती हे अशा प्रकारे कंद लांब लांब झालेले आहेत. तर कंदांची स्थिती चांगली आहे सध्या तरी आणि काही काही कंद जे आहेत ना हे असं डोकं वर काढत आहे, तरी त्याला माती ॲड करणं फार गरजेचं आहे. काळजी करून, नाहीतर आपल्या या उत्पन्नामध्ये हे बघू शकता एक 4-5% घट होण्याची दाट शक्यता असते. तर सध्या बघू शकतो आपण व्हॉट्सअपच्या व मार्केटला वसमत असो, हिंगोली जिल्हा असो, जे हिंगोली जिल्हा जे आहे हळदीसाठी एक महाराष्ट्रात तरच नव्हे तर आपल्या जवळपासच्या एक 4-5 राज्यामध्ये सुद्धा जास्त उत्पादन घेणारे हिंगोलीचे शेतकरी असतात. तर तिथून आपण वेळोवेळी मार्गदर्शन घेत असतो. तर त्यांचं म्हणणं आहे की असं जर कोमं वगैरे येत असेल तर ते बिलकुल हे करायला पाहिजे, माती ॲड करायला पाहिजे, जेणेकरून ते 10% नुकसान होणार नाही. तर पाण्याच्या बाबतीमध्ये जर सांगायचं झालं तर शेतकऱ्यांनो एक 10-12 दिवसाला पाणी, एक दिवस अगोदर दांडाधारे पाणी सोडा आणि एक दिवस नंतर स्प्रिंकलरने किंवा ठिबकने सोडा, जेणेकरून पाणी व्यवस्थित शिशिर होईल. आणि स्प्रिंकलरने पाणी देते वेळेस एवढंही पाणी देऊ नका की तिथे सड लागण्याची दाट शक्यता होईल किंवा अजून काही पिकाचं नुकसान होईल. आता तिथे आपल्याला सडाचं प्रमाण जर जास्त असेल तर नक्कीच मेटाराक्झिल 35% किंवा बुरशीनाशक थायपोनेट मिथाईल टाटाचं किंवा इतर कुठल्या कंपनीचं आपल्या भागामध्ये जे प्रसिद्ध आहे ते देऊ शकतं, जेणेकरून आपण बुरशी राहणार नाही. आणि एखाद्या वेळेस अवकाळी पाऊस वगैरे जर आला तर हळद काढण्यासाठी पुढे मागे दिवस लागू शकतात. तर त्या अनुषंगाने आपण या येणाऱ्या ड्रेंचिंगमध्ये एखादं बुरशीनाशक जर वापरलं तर नक्कीच बुरशीपासून आपल्याला रोकथाम होण्यासाठी मदत होईल. तर बघू शकता, परत एकदा मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. हे बघा, हळकुंडाची स्थिती अशा प्रकारे झालेली आहे. हे हळकुंड एकदम जोमदार पद्धतीने ॲग्रेसिव्ह होताना आता येणाऱ्या आता 30-40 दिवसामध्ये तर एकदम चांगल्या पद्धतीनं हळकुंड वाढलेले आपल्याला पाहायला भेटणार आहेत. तर त्याच्यामुळे त्याच्यामध्ये कुरकुमींचं प्रमाण पण वाढलेलं हे बघू शकता. हे कसे इथून इथपर्यंत जवळपास 4 आणि 2 6, 4 आणि 2 6 बोट 6 इंच आपल्याला हे हळकुंड वाढलेले पाहायला मिळतात. तर हे आपण प्रत्यक्षदर्शी माहिती पाहताना अशा गोष्टी आपल्यासमोर येतात. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे. काही औषधाविषयी माहिती पाहिजे असल्यास मी तुम्हाला माझा नंबर देतो, त्याविषयी तुम्ही मला प्रश्न विचारू शकता. आणि हा व्हिडिओ पाहताना आपण लाईक जर केलं तर आम्हाला प्रोत्साहन मिळते की बा जास्त लोक आपल्या व्हिडिओला लाईक करतात. लाईक करायला काही पैसे वगैरे लागत नाही. आता आपला व्हिडिओ 2000, 2500, 3000, 5000पर्यंत व्हिडिओ पाहतात, पण शेतकरी लाईक करायला टाळाटाळ करतात किंवा लक्षात येत नाही लाईक करायचं. तर लाईक केलं ना तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त वर येतो आणि इतर लोकांना पाहण्यासाठी उपलब्ध होतो यूट्यूबवर. तर लाईक करा आणि कॉमेंट करा आणि तुम्ही कुठून व्हिडिओ पाहत आहात ते म्हणजे सांगा, म्हणजे आपल्याला आपण कुठपर्यंत महाराष्ट्रात किंवा इतर भागात पोहोचलो हे आपल्याला कळेल. तर येणाऱ्या काळात पुढच्या 1-2 दिवसामध्ये मी हळदीचं खत व्यवस्थापन व काही जर सड वगैरे लागत असेल त्याच्याविषयी एक व्हिडिओ बनवत आहे. तर नक्कीच आपल्या चॅनलला एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून आपण लाईक करा, सबस्क्राईब जर केलं ना तर सबस्क्राईब करा. जर एखाद्या ग्रुपवर टाकता आलं तर ग्रुपवर टाका. काय माहिती पाहिजे असेल तर नक्कीच कॉमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद. आणि हळदीचे जागतिक लेवलवर बाजारभाव पाहता तर चांगला बाजारभाव मिळत असल्याचं आपल्याला लक्षात येत आहे. तर धन्यवाद, thank you, Ram Ram, नमस्कार.